जे पदार्थ आपण घरी बनवू शकतो असे पदार्थ शक्यतो बाहेरून आणूच नये असं मला तरी वाटतं. आता वाटाणाच बघा ना, जो सध्या मार्केटमध्ये थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतो आणि तोच जर का आणून आपण तो फ्रोझन वाटाणा स्टोअर करून ठेवला तर तो आपल्याला वर्षभर टिकतो. आणि बाहेरचा जो फ्रोझन वाटाणा आपण घेतो त्याच्यामध्ये कलर आणि प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात, कारण तो जास्त दिवस टिकण्यासाठी. तर शक्यतो बाहेरचे पदार्थ मी जास्त खात नाही किंवा आणतसुद्धा नाही, घरीच जेवढं शक्य होईल तेवढं बनवते. तर मी इथं 2 किलो वाटाणा आणला होता, तो छान असा सोलून घेतला. आता वाटाणा निवडताना छान असा निब्बर घ्यायचा, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो. वाटाणा छान असा एक चमचाभर साखर घालून त्या पाण्यामध्ये उकळवून घेतला, एक 5 मिनिट ठेवला आणि त्याच्यानंतर लगेच बर्फाच्या पाण्यामध्ये घातला. बर्फाच्या पाण्यामधून थंड झाला की काढून चाळणीवरती नितळून घ्यायचा आणि एका कपड्यावरती पसरवून घ्यायचा. थोडा सुकला की असा मस्त कॅरीबॅगमध्ये भरून एकदम पॅक करून तुम्ही फ्रीजमध्ये याला स्टोअर करून ठेवू शकता. अगदी वर्षभर आरामात टिकतो. जर तुमच्याकडे बॅग नसतील तर एखाद्या प्लास्टिक डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता.